तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय फोंडशिरसमध्ये.
पिरळ. पिरळ पिरळ.
पिरळ. मित्रांनो, गावाचं नाव पण नवीन आहे आणि बैलाचं नाव तर नादच करायला नाही, येडा राघू. मित्रांनो, येडा राघू पहिल्यांदा त्यांना विचारूयात, येडा राघू का नाव ठेवलं?
बैलच लय येडा आहे हो.
हा.
बैल म्हणजे असा येडा होता की त्या बैलाला काय हीच नव्हतं, मोहर थांबायला आहे 2-2 3-3 किलोमीटर लावून यायचं. सगळीच म्हणायचे येडा राघू येडा राघू, नावच पडलं येडा राघू.
बघा मित्रांनो, राघू नाव होतं पण पुढं थांबना किंवा मला वाटतंय कोणाला धरून पण देत नसेल.
हा, इद्रापणा ही लय करायचा, मालकाशिवाय कोणाला हात लावून द्यायचा नाही. मैदानात गेला गेला इद्रापणा, त्याच्यामुळे येडा येडा म्हणायचे.
येडा राघू.
हा.
असं काय एखादं मैदान आहे का की बाबा तिथं किस्सा की बाबा तिथं लयच असं म्हणजे ताप दिला बैलाला किंवा पळण्याच्या बाबतीत किंवा काय?
बैल कधी कमी पाहिलाच नाही. आणि ताप म्हणजे काय मालकाला काय आम्हाला काय कोणाला करत नाही, फक्त मोहर धरणाऱ्यांना ह्यांनाच ताप होतो आणि दुसऱ्या म्हणजे इतर माणसांना काय जवळ येऊन देत नाही कोणाला.
येडा राघू का म्हणजे त्याचं दुसरं एक उदाहरण मित्रांनो, किती पण मोठा बैल घातला तर ह्याच्यावर गाडी बांधायला लागते.
कंटिन्यू गाडी बांधूनच पाहिलाय आजपर्यंत. कोणी सांगावं बैल गाडी बिगर बांधता पाहिलाय म्हणून. कंटिन्यू ह्याच्यावर वायदीन जरी आजपर्यंत बैल घातली तरी ह्याच्यावर गाडी बांधून बैल पाहिलाय.
तुम्ही वाय दिली आणि ह्याच्या बैल काय असं म्हणजे तुम्ही असं नाही का कधी बोलला की आम्ही वाय दिली आता मोकळं पळू द्या?
ह्याच्यावर गाडी बांधून पाहिला. अहो बैलच पळून देत नाही ना.
हा, काय?
पळून देत नाही, मग लॉबी होणे हे पेक्षा आपल्याला वाटतं एवढा खर्च करायचा आणि गाडी लॉबी व्हायची, त्यापेक्षा आम्ही बैलावर गाडी बांधतो.
आता आपण आता दाताला कसा देऊ?
आता चौसा आहे.
दाताला चौसा आहे.
हा.
किती मैदान झाले आता त्याची?
आता आता चालू सीझनला तर एक 7-8 मैदान झाली ती.
फायनलची?
हा, नाही नाही, मैदान 7-8 झाली, त्यातलं 5 फायनल आहे तो.
सातच मैदान ह्या चालू सीझनला 7 मैदान. लय बैल का बाहेर काढत नाही?
सातच मैदान. बैल नाही बाहेर काढायचे.
का?
बैल बाहेर बाहेर म्हणजे पायऱ्याची अडचण आणि आदतला पायरा करायचा वासरू पुरत नाही आणि मग त्याच्या अडचणीमुळं शक्यतो बाहेर काढतच नाही.
बघा मित्रांनो, आजतला पायरा करायचं म्हणलं तर वासरू पुरत नाही म्हणून आजच घालायची गरजच नाही, कारण तासाला जाते कुठं काय होते. आणि ओपनला पैरे भेटत नाही म्हणून तुम्ही जे पैरे भेटले तरच काढता बाहेर.
काढतो. हा.
बर, 5 फायनल आहे इथं.
5 फायनल आहे.
बरं, आता मग असं कधी वायदी देऊन वगैरे घालायचा प्रयत्न केला?
वायदी देतोय की पण देतो देतो म्हणते ती देत नाही ती. आणि एक तर अंगाला बी लागून देत नाही ते. आमचं मोर्च नियोजन झालंय, 5-6 मैदानाचं नियोजन झालंय, नंतर बोला असं करते ती. देतो म्हणली एखादा फुकाट तरी. असं घरी गेलोय 200-200 किलोमीटरवर काय काय जाणार बाबा बैलाला बैल द्या म्हणून.
घरी डायरेक्ट फोन उचलला नाही म्हणून.
घरी गेलो फोन उचलला नाही म्हणून.
बर, मग काय
तरी बी दिलं नाही ते पहिला पैर.
म्हणजे घरी गेल्यानंतर माणसाची भूमिका काय असते ती सांगायला लोकांना पण.
देऊ की करू की नियोजन, घरी आल्यावर अशी नाही म्हणत नाही ती. करू नियोजन, झालंय 2 मैदान नियोजन, नंतर करूया, परत फोनच उचलत नाही ती.
बरं, आता ज्या माणसाच्या घरी गेला तुम्ही कधी त्याची तुमची गाठ कधी पडली का गटात सेमीत कुठं?
परत नाही पडली.
गटात सेमीत?
हा, पडाय पाहिजे आदतला ओपनला कुठं बी पडाय पाहिजे गाठ, मग कळेल बैलात काय धमक आहे, मालकात बी काय आहे ती.
मालकात धमक नाही पण बैलात धमक.
बैलात धमक आहे 100%.
पैशाची धमक पाहिजे मालकात.
मालकात पैसे धमक पाहिजे.
बर, आता मला सांगा, बैल आदत मध्ये जास्त पळत होता का दुसऱ्यात का चौशात जास्त?
बैल आदत मध्ये बी लय पळत होता. आदत मध्ये बैल लय पळत होता. बैल चर्चेत यायला लागला की मी ड्रायव्हर होतो, माझ्या पायाला लागलं, ऍक्सिडेंट झाला, त्यात माझा पाय मोडला. त्यानंतर बैल बसून राहिला. बैल बसून राहिला, मग आदत वय पूर्ण दात लावल्यानंतर दोषात काय ताणला नाही जास्त. मग चौशात कालला असा डायरेक्ट गुलालच चालू आहे.
म्हणजे चौशात काढलं.
कालला की दोन मैदान मार खाल्ला, परत गुलालच कंटिन्यू चालू आहे.
बरं, आता किती कुठलं कुठलं मैदान झालं असं, म्हणजे गुलाल सांगा की जरा.
पांगरीला 3 नंबर केलता. निमसोडला फायनल राहिली होती, चांगली चांगली शेमीला मारली होती. कुकडवाडला 3 केलता. कातर खटावला 3 केलता.
हे आता कुकडचं मैदान.
हा, कुकडवाडचं मैदान.
निमसोडला बऱ्यापैकी कुठल्या सीमेत पळाला, गटात पळाला?
सेमीत 2 नंबर सेमीत पावलो बघा. अंतरानं. सेमी आजपर्यंत बैलांना कधी टाका टाकीत घेतला नाही, गट टाका टाकीत गेल. सेमी बैलांना आजपर्यंत टाका टाकीत घेतला नाही. 3-4 छकड्याच्या अंतरानंच बैल सेमी काढणार. आणि कुठला हा.
तीन चार छकड्या अंतरान सेमी काढणार. म्हणजे असं कधी झालं का मित्रांनो, एक मैदान झालं, एका मैदानात म्हणजे असं कधी कधी होतं, गट अंतरानं झाली म्हणून डबल पळवली गपचूप.
अंतरानं डबल पळवली.
तरी पण अंतरानं.
तरी बी अंतरानं, सेमी बी अंतरानं.
अंतरानं पण.
फायनलला पाहायचं टायमिंग ऑप्शन ऑब्जेक्शन घेतलं. त्याच्यामुळं ताणली नाही.
बघा म्हणजे विचार करा, म्हणजे गोरगरिबाचा बैल आहे पण तरी ओळखू येतोय, कारण एवढ्या अंतरानं सेमी गट काढणारा बैल आहे. बरं, आता मला सांगा, आतापर्यंत कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळला तुम्ही जास्त? मोठ्या काय नाही?
मोठं नाही, कोण पायरा झाला नाही आपल्याला आजपर्यंत मोठा. बारक्याच पायऱ्यात पळतो आपण. आदतला एक हाय माहिती वासरू माणिकराव म्हणून. त्या वासरून आपणच म्हणजे गाडीची अरे सरक फायनल राहिली.
तीच?
हा, तीच गाडी.
ती पूर्ण आपल्या त्याला ठेवायचं.
हा, तीच त्यालाच ठेवायचं. त्याच्यामुळं ओपन मोठ्यांना लय विचारलं पण कोण देतच नाही ती पायरा. दिला त्यांनी, वायद्या घेतल्या, पण त्यांची गाव काय गाडी राहत नाही. वायदीला बैल काढून गाडी राहतच नाही.
वा, आतापर्यंत किती वाय दिली असेल?
आतापर्यंत लाख 1.5 लाख वायदी दिली असेल.
लाख 1.5 लाख.
हो.
घरची परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती काय तुम्ही बघताय, जेमतेमच आहे. रान हाय काय आहे त्या त्याच्यावर आहे काय.
बर.
हा.
आता बैल मागितला का कोणी? एवढं तुम्ही पाहताय म्हणता गरीब परिस्थिती आहे.
बैल मागितला की. बैल मागितला, बैल मापू मापी किंमत आली का नाही, बैल द्यायचा आहे बी. पण कसं आहे, योग्य ती किंमत केली पाहिजे आणि बैल द्यायचा आहे मग योग्य ती किंमत आली.
तुम्ही, मित्रांनो, साईचं मला वाटते मालक म्हणायला लागेल, तर काय सांगचाल ह्या बैलाविषयी, काय सांगचाल?
नाही, बैल आम्ही आदत वयापासूनच बघत होतो. आम्ही बैला संग जायचो. पायऱ्याला लय अडचणी आल्या सुरुवातीपासून बैलाला पायऱ्या, कारण जे घालेल ते पुरतच नव्हतं. आणि वायदी देऊन बी आपल्याच बैलावर गाडी बांधायला लागायची. कारण बैल खालनं निघला तर ती वरपर्यंत शेजाऱ्याला ओढतच नाही ह्याचा.
अजून पण म्हणजे येडा येडा रागो त्यासाठी नाव.
येडा रागो त्यासाठीच म्हणते ती ह्याला.
बर, आता पुढे व्हिडिओ बैल आता थांबतो का हो पुढे?
हा, आता थांबतो.
आता झालाय शाना, आता थांबतो, आता काय सुद्धा अडचण नाही.
हम्म.
हा, खालनं सुट्टीपासून सुट्टीला पहिला सुट्टीला बी उड्या घ्यायच्या, धिंगाणा करायचा. आता सुट्टीला बी शांत झालाय पोर.
चौसा झाल्यापासून पूर्णपणे बैल शांत.
पूर्ण शांत झालाय.
गुलाल पण व्हायला लागलं.
गुलाल पण व्हायला लागलं.
के काय सांगताल आतापर्यंत किती मागणी आली का कधी? कितीला मागितलाय?
बैल मागितलाय 13-14 लाखापर्यंत मागते ती.
हम्म.
पण कसं होतंय, उदार द्या नेतो आपण, प्रकरण बघतोय, नंतर पैसे देतो.
हम्म. हम्म.
असलं नाही, रोख पैसे द्यायचा आणि बैलाचा व्यवहार करायचा.
म्हणजे असं झालं नाही पाहिजे, उदाहरण नाही direct
direct
आपण उदाहरण बघतोय डोळ्यानं.
आता मला सांगा, तुम्ही म्हणताय एवढा पर्यंत रक्कम, बैल आता कसं होतं, या बैलगाडी क्षेत्र आहे, यात जर चांगला बैल दिसायला असून चालत नाही, पळायला चांगला पाहिजे.
हम्म. हा.
जर एखाद्याला जर बैल घ्यायचा म्हणलं, पळवून देऊ शकतो का तुम्ही?
हा. हो, दोन्ही खांदी कुठला बी त्यांनी बैल घालावा. बैल जर गुंजभर कमी पाळला तर बैल घ्यायला नाही, आम्हीच त्यांना काय वायदे असेल ते त्यांची देऊ.
हम्म.
बैल कुठल्या बी खांदी घालायचा, बाहेरनं आतनं दोन्ही खांदी हाणून बैल देऊ आपण. बैल कडनं कड उजवा खांदा जेवढा ठाम असेल.
अहो, बरडच्या मैदानामध्ये तर माझ्या हिशोबानं गट 8-9 नंबर तासावरून काढला होता.
हा.
एवढी गती त्या माणिकराव संघ लागली होती. म्हणजे आपला तर जगदाळे सर होतं का मोरे सरकार होतं, शेवटच्या टायमिंगला म्हणजे गाडी मागच पळत होती. शेवट टायमिंगला काय आलं, चार टाक्यानं गाडी लागली होती कडनं पळून.
मधनं मधनं गाडी जास्त स्पीड लावलं.
मधली गाडी लय पुढे होती.
ना, मधनं गाडी ह्या speed लावलं.
हा मधल्या पल्ल्यापासून जास्त.
मधल्या नेहमीपासून पुढे जी गाडी जी पळाली का असं कळलं नाही की 4-5 टांग्याचं अंतर झालं.
आता तुम्ही म्हणताय बैल विकायचा, ही वस्तू म्हणजे आता त्याचं कारण काय, विकायचं कारण काय?
आपली परिस्थिती नाही ना तेवढी. इतकं आता याला पैर घालायचं म्हणजे त्या मापाच लागतं ते. मग आपली तारांबळीतली जेमतेम परिस्थिती आपलं होत नाहीत आपल्याच्यान पैर एखादं.
म्हणजे त्याचं करिअर तर.
हा, करिअर आता चांगल्या नामांकित माणसाकडे गेला, पैसेवाल्याकडे गेला तर ती त्याला चांगलं पैर घालतील, आपलं नाव मागं चालल, त्याचं पुढं चालल.
मित्रांनो, चौसा बैल आहे. आज मला वाटतं दात लावलेला किती दिवस झालं?
आता दोन दोन महिने झाले.
2 महिने. बरं, आता मला सांगा तुम्ही म्हणजे परिस्थिती बेताची आहे मित्रांनो, त्यामुळे ती विकती ती. परंतु मला सांगा आता जर त्यांनी जर विकत घेणाऱ्याची पण अपेक्षा तुमच्या जशा अपेक्षा आहेत, त्या एवढ्या लाख तेवढ्या लाख, त्यांच्या पण अपेक्षा असते ना बैलाकडनं काहीतरी?
हो, त्यांच्या अपेक्षा पुऱ्याच करून देणार आपण.
हम्म.
बैलाचा व्यवहार झाला त्या मिनिटापासून आपल्याकडे बैल 2 महिने ठेवायचा आणि त्यांना म्हणायचं इथं मला गोलाला एक नंबर करायचा, तिथं आपण बैल करू, एक नंबर करून देणार.
पायरा त्यांनी घालून द्यायचा.
फक्त पायरा तसा पाहिजे ना, एक नंबर तुम्ही कसं करणार?
त्यांना पायरा घालायचा आणि बैल गावभर हा सांगाल ती.
हा.
पायरा बी असा काय लय आम्हाला हिंद केसरी नको, फक्त अंधारात अजून बी बैल आहे ती, ह्याला पुरणार अजून बी आहे ती, ते आपल्या जण होत नाही ती पायरा पैसे लागतात ते.
हं. हा.
तर आपली तारांबळ त्यामुळं अजून बी बैल कोणाला वैयक्तिक कमी नाही पडत.
मित्रांनो, त्यांचं ओपन चॅलेंज आहे, कुठल्याच बैलाला कमी पडणार नाही बैल, म्हणजे त्याचं नाव येडा राघव आहे. बरं, आता मला सांगा, तिथं त्या पद्धतीनं म्हणजे तुमच्यापाशी एवढा येडापणा करतो तिथं बैल कसं कसं असणार आहे नियोजन, कसं करणार ते जर समजा त्यांना ऐकल का बैल ह्यो?
शिव का?
हा.
शिव ऐकल की बैल बैल आता एका कासऱ्यावर तुम्ही आले आले तर बघितलं एका कासऱ्यावर हातावर घेणे आहे ना जित्रा बाय शेवटी
हम्म. हम्म.
प्रेम द्यायचं, प्रेमानं बैलाला काय बी करून घ्यायचं, हे मी अजून बी सांगतोय.
प्रेम दिल तेवढं.
हम्म.
पळाव बैल आणि ह्याच्यात कूस आणून दावा येतो बैलगाडीला. प्रेमानं काय बी करून घ्या.
म्हणजे ऊसाला पण चालतोय.
तुम्ही कशात बी घाला प्रेमानं, पण हानमार केली की बैल बिगाला मग समजा 20-25 जण तर चिंत्या.
माया लावून. बर मित्रांनो, जी गोष्ट चांगला जो बैल चांगला बैल करू शकत नाही ती येडा गाबाळा, येडा गाबाळ्याचं काम म्हणतात ना, तसं काम आहे. या बैलाला म्हणजे किती पळावून किती नाही असं ह्याचं म्हणजे खालनं वरपर्यंत किती पळावं ते कळत नाही.
नाही, कळतच नाही, अजून बी कळलं नाही त्याला. शेणा बैल आहे, त्याला पळायचं किती कळत नाही फक्त.
बरं, तुमचा नंबर सांगा.
9284275080.
बर, तर मित्रांनो, ह्यांचं ओपन चॅलेंज आहे. कुठला पण बैल नामांकित बैल घाला, त्याला जर कमी पडला तर म्हणेल ते ऐकेल असं म्हणतो.
हो, 100%.
ओके मित्रांनो, नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. जरी घ्यायचं नसेल तर चांगला एखाद्याचा बैल अंधारातला असला तर ह्याच्याबरोबर गाडी तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.